पतीनेच आपल्या पत्नीला चक्क डान्स मध्ये नाचविल्याची धक्कादायक तक्रार पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये एका महिलेने दाखल केली महिलेच्या फिर्यादीवरून पंचवटी पोलिसांनी पती व तिच्या मित्रांविरोधात गुन्हा दाखल करत तपासाला सुरुवात केली एका महिलेने पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये आपल्या पतीने आपल्याला गुंगीचं औषध देऊन डान्स मध्ये नाचवत आपले अश्लील व्हिडिओ काढून ते ब्लॅकमेल करण्याची धमकी देत हा प्रकार केल्याचा आरोप केलाय याबाबत पंचवटी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश नेमाणे यांनी अधिक माहिती दिली यामध्ये पीडित महिला ही मूळ ठाण्याची आहे ती तिला नाशिकमध्ये दिलेला आहे सदर महिलाचं लग्न दोन हजार अठरा साली झालेलं असताना म्हणजे पवन राजेंद्र वाडेकर ह्या व्यक्तीसोबत तिचा जा विवाह झालेला आहे आणि त्याचा मित्र अक्षय गांगुर्डे म्हणून एक आहे लग्न झाल्यानंतर ती महिला इथे तिच्या सासरी नांदत असताना तिचा पती आणि तिचा मित्र यांनी तिला काहीतरी युंगीकारक औषध देऊन तिला सारख्या सिटीमध्ये नेऊन तिथं डान्स बारमध्ये कामाला लावून त्या अनुषंग आहे तसेच तिथून परत सोलापूरमध्ये डान्स बारला पण नेलेला आहे आणि सदर ठिकाणी पण तिला काम करण्यास प्रवृत्त केलेलं आहे यामध्ये पैशाचा उद्देश असण्याची शक्यता आहे कारण का त्या पीडित महिलेचे तिचं असं म्हणणं आहे की तिचे असलेले फोटो काढलेले आहेत आणि ते फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन तिला त्या गोष्टी डान्सबारमध्ये नाचवण्यास प्रवृत्त केलेलं आहे सध्या आपण त्यांच्या लोकेशन काढत आहोत पण ते सध्या फरार आहेत लागलेस त्यांचा शोध घेऊन अटक करणे तजवीज ठेवली आहे आता महिलेबद्दल आणखीन आपल्या आपल्याने डान्स बारचे नाव वगैरे माहीत नाही हो। पण आपण सदर ठिकाणी वरिष्ठांची परवानगी घेऊन सदर ठिकाणी तपासकामी जाण्याची तजवीज ठेवली आहे त्याबद्दल अजून आपण प्रत्यक्ष तिथं गेलेलो नाहीत किंवा त्याबद्दल प्रत्यक्ष माहिती मिळालेली नाही आहे पत्नीचे अश्लील व्हिडिओ काढत तिला ब्लॅकमेल करत ट्रान्सफरमध्ये नाचविल्याचे आरोप पीडित महिलेने केले याबाबत आता पंचवटी पोलिसांकडून सखोल तपासाला सुरुवात करण्यात आली स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूज साठी मोहन सहाणे पंचवटी नाशिक